2024 हे वर्ष संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. त्यामुळे 2024 हे वर्ष संपण्यापूर्वी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. मात्र जर तुम्ही ते काम केलं नाही तर तुम्हाला तब्बल 10 लाखांचा दंड भरावा लागणार आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे काम नेमकं कोणतं आहे? तर आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या महत्त्वाच्या कामाबद्दल माहिती जाणून घेऊयात. तर मंडळींनो, तुम्ही ITR भरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण 31 डिसेंबरपर्यंत ITR फॉर्ममध्ये एक महत्त्वाचा खुलासा करावा लागणार आहे. मात्र आता हा खुलासा नेमका काय आहे हे पाहूयात. प्राप्तिकर विभागाने भारतीय नागरिकांना परदेशी मालमत्ता जाहीर करण्यासाठी योग्य ITR form भरण्याचे आवाहन केले आहे. जर नागरिकांनी चुकीचा फॉर्म सादर केला असेल तर आपल्या विवरणपत्रात 31 डिसेंबरपर्यंत सुधारणा करण्यास सांगितलं आहे. त्यामुळे तुम्हाला ही महत्त्वाची गोष्ट मुदत संपण्यापूर्वी करून घेणं गरजेचं आहे, अन्यथा तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. प्राप्तिकर विभागाने सुधारित ITR भरण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर 2024 ही दिली आहे. त्यामुळे आता करदात्यांनी आपल्या परदेशातील मालमत्तेतून मिळवलेले उत्पन्न ITRमध्ये जाहीर केले नाही तर त्यांना तब्बल 10 लाख रुपयांपर्यंत दंड ठोठावला जाणार असल्याचा इशारा प्राप्तिकर विभागाने दिला आहे. तर आता आपण परदेशी मालमत्तेचा समावेश म्हणजे नेमकं काय आहे हे जाणून घेऊयात. तर प्राप्तिकर विभागाने दिलेल्या माहितीनुसार सर्व भारतीय नागरिकांना त्यांची परदेशातील संपत्ती जाहीर करणे अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये real estate, shares, debenture, bank खाती, विमा पॉलिसी किंवा इतर कोणत्याही आर्थिक मालमत्तेचा समावेश असू शकतो. दरम्यान करदात्यांना त्यांच्या प्राप्तिकर विवरणपत्रामध्ये शेड्यूल परदेशी मालमत्ता आणि परदेशी स्रोतांकडून मिळणारे उत्पन्न योग्यरित्या भरता यावे यासाठी विभागाने आर्थिक वर्ष 2024 ते 25 यासाठी अनुपालन जागरूकता मोहीम देखील सुरू केली आहे. अशातच आता CBDTचे आयुक्त शशीभूषण शुक्ला यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्यांच्याकडे अशी मालमत्ता किंवा उत्पन्न आहे परंतु त्यांनी ITR 1 किंवा ITR 4 भरला आहे, मात्र त्यांना काळा पैसा विरोधी कायद्याअंतर्गत विहित दंड आणि खटला टाळण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत सुधारित किंवा विलंब विवरणपत्र दाखल करावे लागणार आहे. मात्र आता करदात्यांना प्रश्न पडला असेल की नेमका कोणता फॉर्म भरायचा आहे, तर करदात्याने शेड्यूल फॉरेन ॲसेट्स तसेच योग्यरित्या तपशील देण्यासाठी त्याच्या कर प्रोफाईलनुसार ITR 2 किंवा ITR 3 हा फॉर्म भरावा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.